नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप 2024 आणि 25 पीक विमा भरणे सुरू आहे. तरी सर्व शेतकऱ्यांना सूचित करण्यात येते की लवकरात लवकर आपल्या शेतीचा पीक विमा भरून घेणे. पिकाचे नाव कपाशी, मका, तूर, सोयाबीन, बाजरी, उडीद, मूग इत्यादी हे भरणे सुरू आहे. तरी आपण कसली सोयाबीन, बाजरी, मूग, उडीद इत्यादी. पीक विमा भरण्यासाठी लागणारे कागदपत्रे: सातबारा, आधार कार्ड, बँक पासबुक. हे कागदपत्रे घेऊन आपल्या जवळील पीक विमा सेंटरवर जाणे. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्रायबर, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.